हाय, तर काल होता थर्टी फर्स्ट आणि थर्टी फर्स्ट म्हणजे काहीतरी प्लॅन पाहिजे ना, चला दाखवते. तर काल आम्ही गेलो होतो पेणला शेतामधून भांबुर्ड्याचा पाला आणायला. येस, कारण प्लॅन होता पोपटीचा. <laughs> हो, आणि भांबुर्ड्याचा पाला जमा करण्याचं काम करत होता युवराज. गोणीमध्ये मस्तपैकी भांबुर्ड्याचा पाला टाकला आणि आम्ही गेलो पोपटीच्या तयारीला. सगळी तयारी करून ठेवली बरं. वालाच्या शेंगा व्यवस्थित धुवून घेतल्या आणि त्या सुकायला ठेवल्या. त्यानंतर बटाटे, मका सगळं व्यवस्थित कापून घेतलं युवराजने. चिकनसुद्धा मॅग्नेट त्यानेच केलं, कारण तो पोपटी उत्तम बनवतो. हां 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 आता मी कौतुक करते म्हणून डान्स करतोय बरं. <laughs> वालाच्या शेंगा सुकत होत्या तोपर्यंत त्याने डान्स केला आणि पोपटी तयार करायला सुरुवात केली. जुनंच मडकं वापरलं गेल्या वर्षीचं, कारण त्याने जास्त चांगला फ्लेवर येतो. सगळ्यात पहिली लेअर म्हणजे भांबुर्ड्याचा पाला लावण्यात आला. मग बटाटा, रताळी, मका, चिकन याचे थर रचायचेच होते, पण भांबुर्ड्याचा पाला जितका जास्त टाकू तितकी चांगली चव पोपटीला येते असं युवराजचं म्हणणं आहे. आणि अर्थात ते खरंसुद्धा आहे, कारण तो पाला अतिशय औषधी असतो, त्याने कुठलाही आपल्याला बाधत नाही तो पाला. त्यानंतर त्याने त्यात चिकन टाकलं, अंडीसुद्धा टाकतात आणि अंडी उकडलेली त्यात अतिशय छान लागतात. ओवा टाकण्यात आला, कारण युवराज ते एक्सप्लेन करत होता की ओवा यासाठी टाकतात की आपल्याला दुसऱ्या दिवशी ती पोपटी बाधायला नको म्हणून. जाडं मीठ सुद्धा, खडा मीठ ज्याला म्हणतात ते सुद्धा टाकतात. आणि सुरमई, हो सुरमई मी फ्राय करत होते. अर्थात माझ्यासोबत अजूनही मामी लोक होते माझ्यासोबत, पण मजा आली. आणि नंतर युवराज थोडा दमला म्हणून दुसरी पोपटी त्याच्या मित्राने लावली. सेम प्रोसेस केली परत सुद्धा. मी हरभरा टाकला हो त्याच्यात. <laughs> पण मला पोपटीपेक्षा ना असा भाजून त्यावर मीठ टाकून हरभरा खायला आवडतो, म्हणून मी ते सुद्धा केलं. आणि दोन मडकी व्यवस्थित रचण्यात आली, त्याभोवती लाकडं टाकण्यात आली कारण आग लागावी म्हणून. आणि फायनली युवराजने त्याला आग लावली. कसं वाटतंय ना ऐकायला, आग लावली. <laughs> हो, पण शिजायला पाहिजे तर आग लावावीच लागणार होती. हो, आणि लाठीकाठीचे प्रयोगसुद्धा करण्यात आले. थोडेसे फसत होते, पण विशालाला प्रोत्साहन दिलं मी. <laughs> आणि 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 वीस ते पंचवीस मिनिटं होती पोपटी व्हायला. मग करायचं काय, हा काय प्रश्न झाला का? आपल्याकडे आहेत बरेच ऑप्शन. मग आम्ही डान्स केला. नवीन वर्ष पण होतं, म्हणजे नवीन वर्ष सुरुवात होणार होती अर्ध्या तासांनी. मग म्हटलं काय करायचं, तर थोडा डान्स करूया. आणि फायनली नवीन वर्षाचं स्वागत आम्ही डान्ससोबत केक कट करून सुद्धा केलं. हो, आम्ही सगळ्या महिला मंडळांनी मिळून मस्तपैकी केक कट केला आणि हॅपी न्यू इयर असं जोरात ओरडलं.
आणि नंतर पोपटी तयार झाली. हो, जो प्लॅन होता तो आमचा सक्सेस झाला. वाव. मडक्यातून पोपटी गरम गरम बाहेर काढण्यात आली. भांबुर्ड्याचा पाला बाजूला सारण्यात आला आणि पोपटी कसली छान दिसत होती. वाव. हो, आणि मला आवडणारी वालाची शेंग मी सगळ्यात पहिले खाल्ली आणि तिची चव अप्रतिम होती. युवराज छान पोपटी बनवतो, खूप कमाल. Happy new year. <laughs>